नमस्कार मित्रांनो, मी सूरज कुरारकर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण आहे ना आता परत यूट्यूब चॅनलला काम करायला सुरुवात केलेली आहे. काही कारणास्तव आपल्याला काम करता आलं नाही. तर मित्रांनो, आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आज आपण जाणार आहोत कडापे देवीला. साधारणतः आपल्या इथून 50 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर आत्ता आपण इथनं त्या देवीच्या मंदिरात जायला निघणार आहोत. आणि मित्रांनो, त्या मंदिराविषयी काही माहिती आहे, आख्यायिका आहे, ते तुम्हाला मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि त्याच मंदिरासंदर्भात आपल्याकडं 1800 ते 19व्या शतकातले काही फोटो आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता आपल्यासोबत पाहत राहा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया.
साधारणतः अर्धा तास आपण ट्रॅव्हलिंग करून माणगाव तालुक्यातील कडापे या गावामध्ये पोहोचलो. कडापे गावापासून साधारण 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, फायनली आपण बापूजी बुवा कालकाई देवस्थान या ठिकाणी पोहोचलो आहे, कडापे या ठिकाणी. आणि फायनली तुम्ही माझ्यासमोर हा पाहताय, हा देवीचं मंदिर आहे आणि हा काहीसा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे.
मौजे कडापे हे गाव सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यांच्या कुशीत वसलेलं गाव आहे. हे गाव रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील आहे. आजूबाजूला असलेल्या केळगणाचा उंच कडा यामुळे गावाला कडापे हे नाव पडले. गावाच्या बाजूला काळ नदीचे पात्र आहे. 15 किलोमीटर अंतरावर उंबर्डी घाट आणि किल्ले कुर्डुगड, तर 4 किलोमीटर अंतरावरती मानगड किल्ला आपल्याला पाहता येतो. तसेच मित्रांनो, 18/2/1986 रोजी श्री बापूजी बुवा आणि श्री कालकाई माता यांचे दर्शन घेण्यासाठी श्री बाळासाहेब ठाकरे आणि सौ मीनाताई ठाकरे हजर होते, असा उल्लेख श्री बापूजी बुवा श्री कालकाई माता देवस्थान संस्था कडापे या संस्थेच्या 18व्या वार्षिक अहवालात केलेला आहे.
मंदिराविषयीची आख्यायिका अशी: प्राचीन काळी श्री शिवाला कैलास पर्वतावर आपल्या भक्तांची चिंता वाटू लागली. आपल्या भक्तांना तारण्यासाठी श्री शिव कैलास पर्वत सोडून भूमीवरती अवतरले. ज्या भूमीवर श्री शिवशंकर अवतरले ते गाव होते श्री क्षेत्र कडापे. ज्या ठिकाणी श्री शिवशंकर अवतरले त्या जागेत गवळीवाडा होता. या गवळीवाड्यामध्ये बापू नावाचा गवळ्याचा गोठा होता. त्या ठिकाणी श्री शिवशंकर जमिनीमधून पाषाणाचा उंचवटा बनून अवतरले. बापू गवळ्याच्या निदर्शनास ही गोष्ट सकाळी गोठा साफ करताना आली. त्याने त्या पाषाणाच्या उंचवट्यास चोपण्याने चोपून उंचवटा सपाट करण्याचा प्रयत्न केला. जमीन सपाट झाली नाही, परंतु त्या पाषाणाच्या उंचवट्यामधून रक्ताची धार वाहू लागली. हे पाहून बापू गवळी खूप घाबरला. तसाच घरी गेला. रात्री झोपल्यानंतर पहाटेच्या वेळी श्री शिवशंकर स्वप्नात येऊन सांगू लागले की माझ्या भक्तांना तारण्यासाठी मी तुझ्या गोट्यात कायमची वस्ती करणार आहे. हे स्वप्न पाहून बापू गवळ्याला आनंद झाला. त्याने आपले स्वप्न बायकोला सांगितले. आपल्या गोट्यात देव आले आहेत हे ऐकून दोघांना खूप आनंद झाला. उभयंतांनी सुशोभित होऊन गंध, फूल, बेल यांनी शिवशंकराची पूजा केली. दूध साखरेचा नैवेद्य दाखवला. हात जोडून प्रार्थना केली, आपण चिरकाल भक्तांच्या रक्षणासाठी कडाप्याला राहावे. जे भक्त पूजा अर्चा अभिषेक करून तुमची सेवा करतील त्यांची संकटे दूर करून त्यांना त्यांच्या जीवनात सुखी व समाधानी ठेवावे. बापू गवळ्याच्या गोट्यात श्री शिवशंकर कायमचे आले म्हणून त्यांचे नाव बापूजी बुवा ठेवण्यात आले. ग्रामस्थांनी ठरवले. श्री शिवशंकर हे बापूजी बुवा या नावाने सगळीकडे प्रसिद्ध झाले. श्री बापूजी बुवांना कोकणात काही ठिकाणी श्री बापदेव या नावाने संबोधले जाते.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर माझ्या मुलीने मंदिर परिसरामध्ये असलेले काही तुळशी वृंदावन, दीपखांब आणि आणखी काही देवदेवता होते त्यांचे दर्शन घेतले. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये ती स्वतः जाऊन डोकं टेकून दर्शन घेत आहे. बापूजी बुवांनी कालिका मातेला भक्तांचे रक्षण करण्यासाठी बोलावून घेतले. कालिका माता धारिणीचे वेश धारण करून भक्तांसाठी वेगाने धावून आली. परंतु वेगाने धावत येताना कालिका मातेला या ठिकाणाचे भान राहिले नाही. ती पुढे जाऊ लागल्यावर श्री बापूजी बुवा व त्यांच्या गणाने तिचा मार्ग रोखला. बापूजी बुवांनी कालिका मातेस आहे तेथे थांबण्यास सांगून भक्तांचे रक्षण करण्यासाठी माझ्याजवळ कायमचे वास्तव्य कर असे सांगितले. कालिका मातेने बापूजी बुवांचा शब्द मानला, परंतु काही अटी घातल्या. त्या अटी अशा की मी कायम उजव्या बाजूस बसेन, माझी वस्ती कायम भूमीमध्ये असेल, माझे भक्त प्रथम तुझी पूजा करून तुझा मान राखतील. बापूजींनी या सर्व अटी मान्य केल्या. म्हणूनच कालिकेची कायम वस्ती ही बापूजींच्या उजव्या हाताला भूमीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरात प्रथम मान व पूजा ही बापूजी बुवांची केली जाते. त्यानंतर श्री कालिके मातेचा मान दिला जातो. श्री कालिके मातेने कायमची कडापे गावात वस्ती केल्यामुळे श्री कडापेकरीण असे नाव प्रसिद्ध झाले. श्री कालिका माता भक्तांचे संकटमोचन करण्याकरता धावून येते व त्यांचे रक्षण करते अशी सर्व भक्तांमध्ये खूप अशी श्रद्धा आहे.
तर मित्रांनो, माणगाव तालुक्यातील कडापे गावामधील बापूजी बुवा आणि कालिका माता देवस्थान आपण दर्शन केलेलं आहे. मित्रांनो, मिळालेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. देवीची किंवा मंदिराविषयीची जी काही आख्यायिका आपल्याला ऐकण्यात येते ही सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, पुढे मी आता आपल्या व्हिडिओमध्ये या मंदिराचे काही 1800 ते 19व्या शतकातील काही जुने फोटो आपल्याला मिळाले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचे प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला समोर मंदिरातील काही मूर्त्या पाहता येतात. बापूजी बुवांचं मंदिर आहे आणि यामध्येच आपल्याला आता जुन्या मंदिराचे काहीसे फोटो पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहत राहा. मित्रांनो, आपण आता 1800 ते 19व्या शतकातील श्री बापूजी बुवा यांचं मंदिर पाहतोय, जी समोरची साईट आहे. तर दुसऱ्या छायाचित्रामध्ये आपण मंदिराच्या मागील बाजूचे चित्र पाहत आहोत. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. अशा व्हिडिओ बनवायला आणि अशा व्हिडिओ संदर्भात माहिती गोळा करायला खूप डिफिकल्ट असतो, तरीसुद्धा आपण अशी माहिती गोळा करतो आणि या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तुर्तास मित्रांनो, आपण आता इथेच थांबतोय.